मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या महत्त्वाच्या घडामोडी सादर. पुण्याच्या जुन्नरमध्ये पुन्हा बिबट्याची दहशत पसरली आहे. कल्याण नगर महामार्गावर ओतूर येथे धावत्या दुचाकीवर बिबट्याने झडप घातली आहे. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. पुण्याच्या जुन्नर परिसरात पुन्हा भीती वाढली आहे. अशातच कल्याण नगर महामार्गावर ओतूर येथे बिबट्याची दहशत पसरल्याचं दिसून आलं आहे. रस्त्याच्या कडेला दबा धरून बसलेल्या बिबट्याने दुचाकीवर झडप घातल्याचं दिसून आलं. पुण्यातील जुन्नरमध्ये बिबट्याची दहशत दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणावर वाढू लागली आहे. मानव बिबट यांच्यातील संघर्षात अनेकांनी जीव गमावले आहेत. बिबट्याच्या वावरामुळे नागरिकांना घराबाहेर पडणे मुश्किल झालं आहे. हिंसक बिबटे आता लोकांच्या घरातही शिरू लागले आहेत. अशातच कल्याणनगर महामार्गावर ओतूर येथे बिबट्याची दहशत पसरल्याचं दिसून आलं आहे. चालत्या दुचाकीवर बिबट्याने झडप घातल्याने परिसरात भीतीचे सावट पसरले आहे. खताची गोण घेऊन जाणारा शेतकरी बिबट्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झाला आहे. त्याच्यावर आळेफाटा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सीताराम निलेश डोके असे जखमी शेतकरी बांधवांचे नाव आहे. संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. दुचाकीला धडक दिल्यानंतर बिबट्या तेथून पसार झाल्याची माहिती समोर आली आहे. कल्याण नगर महामार्गावर बिबट्यांचा वावर वाढला आहे. अनेकवेळा मोठ्या वाहनाच्या धडकेत बिबट्याचा मृत्यू झाल्याच्या घटना अधोरेखित झाल्या आहेत. मात्र दुचाकीवर बिबट्याने झडप घातल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. बिबट्याच्या दहशतीनं तरुणांची सोयरीक जुळेना झाली आहे. भयानक वास्तव समोर आले आहे. उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्याच्या भीतीमुळे सोयरीक जुळता जुळेना अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. शेकडो तरुणांची लग्न रखडल्याची खंत नागरिक व्यक्त करत आहेत आहेत खरं पण दुर्दैवानं लाल रक्ताला सटवलेला बिबट्या तरुणांच्या या गुलाबी स्वप्नांचाही फडशा पाडत आहेत. हे धक्कादायक वास्तव्य आहे. बिबट्याच्या दहशतीखाली वावरत असलेल्या पुणे जिल्ह्यातील खेड, आंबेगाव, जुन्नर आणि शिरूर तालुक्यातील गावांमधील काही जंगल परिसरामधील बिबट्यामुळे लोकांमध्ये दहशत वाढली आहे. लोक बाहेर पडताना विचार करत आहेत, घाबरत आहेत. बिबट्याच्या दहशतीचा परिणाम पुणे जिल्ह्यातील खेड, आंबेगाव, जुन्नर आणि शिरूर तालुक्यातील गावांमधील सामाजिक जीवनावरील झाला आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.